नमस्कार, मी प्रियंका. आपण पाहत आहात M K M Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
महागाव तहसील कार्यालयाच्या प्रांगणात भारतीय स्वातंत्र्याचा सत्याहत्तरवा वर्धापन दिन साजरा. आज पंधरा ऑगस्ट संपूर्ण भारत देश स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करतो. अशाच प्रकारे आज महागाव तहसील कार्यालयात भारतीय स्वातंत्र्याचा सत्याहत्तरवा वर्धापन दिन साजरा करण्यात आला आहे. तहसीलदार विशंभर राणे यांनी नऊ वाजून पाच मिनिटांनी ध्वजारोहण केले, तर महागाव पोलिसांनी तिरंगी ध्वजा सलामी दिली. तर तालुक्यातील टीडीआरएफ चे जवान हे सुद्धा उपस्थित होते. नायब तहसीलदार जी एम राठोड, वरिष्ठ महसूल सहाय्यक डी एच हातमोडे, मंडळ अधिकारी आर एच पंडित यांनी गावातील प्रतिष्ठित नागरिकांना निमंत्रण पत्रिका देऊन उपस्थित राहण्याची विनंती केली होती. त्यांच्या विनंतीस मान देऊन शेकडो नागरिक व महिला उपस्थित झाल्या होत्या. यावेळी पुरवठा विभागाकडून महागाव तालुक्यातील एकूण नऊ रास्तभाव दुकानदारांना केंद्र शासन यांच्याकडून प्रतिष्ठित I S O मानांकन प्राप्त झाला असल्याने आज स्वातंत्र्य दिनी मानांकन देऊन सन्मानित करण्यात आले आहे. यात शंकर राठोड कोंद्री, प्रल्हाद पवार सेनंद, सुरेखा नरवाडे इजनी, रमेश देवसरकर कान्हा, धनु जाधव सिली, राजाभाऊ गायकवाड वरोडी, शामराव राठोड लोहरा, मधुकर राठोड गुंज व इतर दोन स्वस्त धान्य दुकानदार आहेत. अशा प्रकारे सत्याहत्तरवा वर्धापन दिन साजरा करण्यात आला आहे. एम के मराठी ब्युरो, मायाताई सागर पायकराव. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.
महागाव तालुक्यातील सर्व ज्येष्ठ नागरिक बांधवांना, महागाव तालुक्यातील सर्व माजी सैनिक, पत्रकार बांधव, सर्व ज्येष्ठ नागरिक, बालगोपाल, सर्व अधिकारी कर्मचारी यांना तहसील प्रशासनामार्फत आजच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त शुभेच्छा देऊ इच्छितो, देत आहो. सर्वांनी तहसील कार्यालयातील स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम खूप चांगल्या रीतीने पार पाडला. सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो.